डॉ. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान मार्फत दापोली शहरात महास्वच्छता अभियान मोठ्या उत्साहात पार पडलंय. महाराष्ट्र भूषण डॉ. श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून दापोली शहर स्वच्छता अभियान राबवण्यात आलं होतं. ही स्वच्छता मोहीम स्वच्छ भारत अभियानाचे महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपालांनी नियुक्त केलेला स्वच्छ दूत डॉ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री पुरस्कार सन्मानित डॉ. श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉ. श्री सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली. या स्वच्छता कार्यक्रमास दापोली नगर पंचायत नगराध्यक्ष ममता मोरे, स्वच्छता सभापती जया साळवी, पाणी पुरवठा सभापती प्रिया शिर्के यांनी शुभेच्छा दिल्या व उत्स्फूर्तपणे शहर स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला. या अभियानात दापोली शहरातील रस्ते तसंच दापोली शहरातील पंचायत समिती कार्यालय परिसर, प्रांत कार्यालय परिसर, दापोली तहसीलदार कार्यालय परिसर या परिसरांची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता अभियान कार्यक्रमात दापोली तालुक्यातील श्री समर्थ बैठकमधील सर्व श्री सदस्य मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. तसंच दापोलीतील अनेक नागरिक आणि मान्यवर या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.